नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. डिग्रस बुद्रुक येथे ढगफुटी दृश्य, शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान, पीक पाण्यात. देऊळगाव राजा तालुक्यातील डिग्रस बुद्रुक येथे एकोणतीस ऑक्टोबर रोजी रात्री झालेल्या ढगफुटी दृश्य पावसामुळे शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. मुसळधार पावसामुळे शेतात कापूस, ठेवलेली सोयाबीन आणि कापसाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहेत. तसेच शेतात पाण्याखाली गेल्याने ते पाण्यावर तरंगत असल्याची विदारक दृश्य सध्या पाहायला मिळत आहेत. या मोठ्या नुकसानीमुळे शेतकरी आर्थिक आणि मानसिकदृष्ट्या खचल्याचे चित्र दिसून येत आहे. दिवाळीपूर्वी झालेल्या पावसातही शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले होते. त्या संकटातून कसेतरी वाचलेले पीक आता पुन्हा पाण्याखाली गेले आहे. दिवाळीपूर्वी झालेल्या नुकसानीचे पंचनामे प्रशासनाने केले होते, मात्र त्याची नुकसान भरपाई अजूनही शेतकऱ्यांना मिळालेली नाही. दिवाळीआधी झालेल्या नुकसानीची भरपाई दिवाळीत देण्याचे आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले होते. मात्र दिवाळी होऊनही मागील नुकसानीची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाली नाही. सध्याच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यावर मोठे संकट ओढवले आहेत. तरी शेतकऱ्याचे शेताचे पंचनामे करून तत्काळ मदत देण्यात यावी अशी मागणी शेतकरी करत आहे. देऊळगाव महीहून आमचे प्रतिनिधी प्रकाश साकला.